नमस्कार अंगणवाडी ताई, आज आपण 10 मे 2025 रोजी साजरा केलेला ECCE डेचा प्रोसिडिंग रिपोर्ट बघणार आहोत. त्यालाच आपण इतिवृत्त असे सुद्धा म्हणतो. चला बघा, प्रोसिडिंग रिपोर्ट आपण काय म्हणतोय तर हे प्रोसिडिंग रिपोर्ट लिहिण्यापूर्वी आपण मागील इतिवृत्तानुसार उजळणी करून हा कार्यक्रम साजरा केला. अशा प्रकारची एक ओळ आपण सर्वप्रथम लिहून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्या कार्यक्रमाचे नाव आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिन ECCE day. Theme काय होती? बालकाचे पहिल्या सुवर्णमयी 1000 दिवस. बाल्याचे झालेले तिथं बालकाचे करायचे आहे आपल्याला. दिनांक आहे 10 मे 2025, वेळ 90 मिनटं, स्थळ तुमच्या अंगणवाडी केंद्राचे नाव असेल तिथं, किंवा तुम्ही जर सार्वजनिक ठिकाणी किंवा ग्रामपंचायत असेल किंवा इतर काही वाचनालय असेल, पोस्ट ऑफिस असेल, अशा प्रकारच्या सार्वजनिक ठिकाणी जर तुम्ही साजरा केला असेल तर त्या ठिकाणचे नाव तिथं लिहायचं आहे. त्यानंतर आयोजक आहे अंगणवाडी सेविका व महिला बालविकास विभाग. त्यानंतर आपण याचे उद्दिष्ट काय सांगू शकतो बघा बरं. 1. बालकाचे पहिले 1000 दिवस किती महत्त्वाचे आहेत हे पालकांना समजावून सांगणे. 2. गरोदर मातांच्या आहार, आरोग्य व विश्रांती संदर्भात मार्गदर्शन करणे. 3. स्तनपान, पूरक आहार, स्वच्छता व बालकांचे मानसिक शारीरिक विकासावर चर्चा करणे. 4. पारंपरिक अन्न पदार्थाबद्दल माहिती व त्यांचे महत्त्व स्पष्ट करणे. आता आपण या कार्यक्रमाची रूपरेषा बघणार आहोत की कशा प्रकारे आपण हे कार्यक्रम साजरा केला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागत गीताने व ECCE डेचे महत्त्व सांगून झाली. नंतर पालकांना पहिले 1000 दिवस या विषयावर माहिती देण्यात आली. एक समूह चर्चा घेऊन 2 गट तयार करण्यात आले. पहिल्या गटाने पारंपरिक अन्नपदार्थांची यादी व त्यांचे फायदे मांडले. दुसऱ्या गटाने अन्नपदार्थ कुठले टाळले पाहिजेत यावर चर्चा केली. टेबलनुसार योग्य अयोग्य आहार व सवयी यावर मार्गदर्शन करण्यात आले. बालकांच्या पोषण, आरोग्य आणि मानसिक वाढीबाबत माहिती दिली गेली. उपस्थित पालकांनी आपले अनुभव शेअर केले. त्यानंतर प्रमुख मुद्दे काय आहेत बघू शकता तुम्ही.
गर्भधारणेपासून ते 2 वर्षापर्यंत काळामध्ये आहार, विश्रांती, स्तनपान यांचे विशेष महत्त्व आहे. आईचा आहार कसा असावा, कोणते पदार्थ टाळावेत याची माहिती या डेच्या माध्यमातून आपल्याला मिळाली. पूरक आहाराची योग्य वेळ आणि प्रमाण याविषयी मार्गदर्शन मिळाले. लोकांमध्ये जनजागृतीसाठी चिठोऱ्या, चित्रफिती आणि समूह चर्चा वापरल्या गेल्या. या मुद्द्यांच्या आधारे आपण हा साजरा केलेला आहे. त्यानंतर समारोपामध्ये आपण काय केलं बघा, सर्व पालकांचे मनपूर्वक आभार मानण्यात आले. शेवटी पालक संगोपनाचे महत्त्व पटवून देणारी गोष्ट सांगण्यात आली. सहभागींना प्रमाणपत्रे व माहितीपत्रके वाटण्यात आली. कार्यक्रमाचे फोटो व व्हिडिओ शासन निर्देशानुसार लिंकवर अपलोड करण्यात आले. अशा प्रकारचे आपण हे प्रोसिडिंग किंवा आपण ज्याला इतिवृत्त असे म्हणतो हे आपण लिहू शकतो. तुमच्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये काही कमी जास्त ओळी करू शकतात. हे एक मी तुम्हाला सॅम्पल दिलेलं आहे. हेच असंच लिहिलं गेलं पाहिजे असं काही जरुरी नाही, यामध्ये तुम्ही बदलसुद्धा करू शकता. मी तुम्हाला सोयीस्कर होईल अशा प्रकारची हे प्रोसिडिंग, त्याला आपण इतिवृत्त असे म्हणतो, हे लिहिलेलं आहे. यामध्ये आपण बदल करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. आणि हां, आपल्या चॅनलवर बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमाचे स्वाध्याय असतील, प्रात्यक्षिक असतील किंवा प्रश्नमंजुषा असतील, ह्यासुद्धा आपण दिलेल्या आहेत. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या इतर अंगणवाडी ताईंनासुद्धा शेअर करत चला. धन्यवाद.